प्रेस नोट: केवायसी पूर्ण करण्याबाबत महत्वाचे महिला व बाल कल्याण विभागाचे आवाहन. गोंदिया जिल्ह्यातील सर्व महिलांना व नागरिकांना कळविण्यात येते की, ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडिलांचा मृत्यू झाला आहे, अशा लाभार्थी महिलांनी आपल्या सांभाळ करणाऱ्या व्यक्तीचे आधार कार्ड जोडून त्वरित केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी. केवायसी न झाल्यास शासनाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळण्यात अडचण येऊ शकते. म्हणून सर्व पात्र बहिणींनी आवश्यक कागदपत्रांसह जवळच्या सेतू सेवा केंद्रावर जाऊन आपली केवायसी पूर्ण करून घ्यावी. आवश्यक कागदपत्रे: 1. स्वतःचे आधार कार्ड. 2. सांभाळ करणाऱ्या व्यक्तीचे आधार कार्ड. 4. मोबाईल क्रमांक OTP साठी. केवायसी प्रक्रिया सोपी असून सेतुसेवा केंद्रात आवश्यक मार्गदर्शन मिळेल, असे आवाहन WCD व संबंधित विभागांनी केले आहे. पंकज सुभाष परशुरामकर, जनता न्यूज महाराष्ट्र, तालुका प्रतिनिधी, अर्जुनी.